शक्ती कायदा लागू करा, लागू करा, लागू करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या.
राज्यामध्ये महिलांवर अत्याचार वाढत असताना शक्ती कायदा लागू करावा ही मागणी मोठ्या प्रमाणात समोर आली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांतर्फे मोठ्या प्रमाणात आंदोलन सध्या नागपुरात सुरू आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव नूतनताई रेवतकर आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया की नेमकं शक्ती कायद्यामध्ये काय प्रावधान आहे, काय असं त्यामध्ये महत्व आहे की हे शक्ती कायदा लागू करण्याची मागणी संपूर्ण राज्यामध्ये होत आहे. ताई, एल एम सी न्यूज मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. काय हे शक्ती कायद्यामध्ये असं की जे खूप मागणी जोरकसपणे सध्या समोर आली आहे?
आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये अनेक जे महिला अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे, त्या अनुषंगाने तीन वर्षापूर्वी राज्याचे गृहमंत्री श्री अनिल देशमुख साहेब हे होते आणि त्यांनी एक समिती गठीत करून संपूर्ण राज्याचा दौरा करून एक शक्ती कायदा तयार केला होता, ज्याला राज्यामध्ये मंजुरी देण्यात आली, पण अंतिम मंजुरीसाठी त्याला केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. तीन वर्ष उलटूनही आजपर्यंत केंद्रातून त्या याला मंजुरी मिळालेली नाही आहे. महाराष्ट्र राज्यात भारतीय जनता पक्षाचं हे आहे, महाराष्ट्र राज्यात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, तसेच केंद्रात सुद्धा भारतीय जनता पक्षाचेच सरकार आहे. महाराष्ट्रातून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, यांनी कुठेही पाठपुरावा केलेला नाही. गृहमंत्री फडणवीस असताना महिला अत्याचाराचे प्रमाण दहा पटीने वाढलेले आहे. तो तुम्ही आकडा बघा की बदलापूरची घटना असो किंवा कालची चंद्रपूर जिल्ह्यातली घटना असो, बलात्कार पीडितेने आत्महत्या केलेली आहे. सतरा वर्षाच्या बलात्कार पीडितेने आत्महत्या केली, बत्तीस वर्षाच्या मतिमंद महिलेवर बलात्कार झालेला आहे. आणि गृहमंत्र्याची पत्नी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांची पत्नी कलकत्त्याच्या घटनेवर कॅन्डल मार्च काढते, पण महाराष्ट्रात ज्या ह्या घटना होत आहेत, छोट्या छोट्या मुलींवर जे बलात्कार होत आहेत, हे प्रकरण दाबण्याचे काम होऊन राहिले. यावेळेस गृहमंत्र्याची पत्नी रस्त्यावर उतरत नाही, ही शोकांतिका आहे. म्हणजे गृहमंत्र्यांची पत्नी यांचं एकच आहे, स्वतःच ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघावं वाकून, असाच प्रकार आहे.
ताई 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 राष्ट्रपती सही करत नाही, नेमकं काय उद्देश आहे भाजपचे? सरकार महाराष्ट्राची भाजपची आहे, तिकडे सरकार आहे, एका झटक्यात शक्ती कायदा लागू होऊ शकते महिलांसाठी, पण नेमकं काय त्यांचे विचार आहे भाजपचा? काय?
कुठेतरी आपण बघितलं असेल, बलात्काराच्या घटनेमध्ये जास्तीत जास्त भारतीय जनता पक्षाचे, मग ते खासदार असो, आमदार असो की पदाधिकारी, जास्तीत जास्त आरोपी जे आहे ते भारतीय जनता पक्षाचे आहे. कुठेतरी आपल्या पक्षाला तडा नाही गेला पाहिजे आणि यांना वाचवलं पाहिजे, असाच यांचा उद्देश आहे. म्हणून एक साईन करायला यांना तीन तीन वर्षाचा वेळ लागतो, म्हणजे ही आमच्यासाठी शोकांतिका आहे.